सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी प्रभाग क्रमांक 10 येथे आमचे नेते आदरणीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त बैठकीस श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सौ ऐश्वर्याताई प्रतीकदादा पाटील, माननीय अशोकअण्णा मसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी माननीय शेवंताताई वाघमारे, राजेंद्र मुळीक, यशवंत माळी, प्रकाश मुळके, अशोक शेटे, सुरेश चौधरी, आशिष चौधरी, मुफीद कोळेकर, विलास बेले, प्रवीण मुळीक, पंकज सावंत, पृथ्वीराज माळगे, पृथ्वीराज मठपती, रुपेश मठपती, नितीन ठोकळे, मल्लू हद्दीमनी, लिंगप्पा कांबळे, राकेश शिंगे, शरद पवार, रवी ऐवळे, महेश ऐवळे व महिला वर्ग व इतर मान्यवर उपस्थित होते.